नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नागपूर महानगरपालिकेची जी काही भरती निघालेली आहे त्या भरतीची एक्झाम डेट आलेली आहे. सो आता जेवढं काही सिलेबस आपलं राहिलं आहे ते मी कवर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तर आजचा हा जो काही भाग आहे तो माझ्या मते सतराव्या क्रमांकाचा आहे, जिथं आपण फक्त आणि फक्त तांत्रिक प्लस जी केसुद्धा आपण ॲड केलं आहे. कारण का पाहिलं आहे मी, तांत्रिक खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं कवर आहे, परंतु जी के वगैरे नाही आहे. सो एक्सप्लेनेशन सहित या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि परीक्षेसाठी नोट्स, एम सी क्यू, परत टी सी एस तुमची परीक्षा घेणार आहे. सो टी सी एसचे जेवढे जास्त होतील तेवढे पी वाय क्यू करा, तुम्हाला वारंवार सांगतोय. तर यासाठी मला संपर्क करा. हा माझा नंबर आहे seven six two zero one seven four three nine six. Okay, चला पाहूयात पहिला प्रश्न की गर्भधारणेच्या सदतीस ते चाळीस आठवड्यात म्हटले सामान्य गर्भाची हृदयगती, लक्षात असू द्या हे सगळे आलेले आहेत, डॅश असते किंवा किती असते, तर ती म्हणजे एकशे वीस ते एकशे साठ पर मिनिट वगैरे अशा पद्धतीची काय म्हटलंय गर्भाची हृदयगती म्हटलंय, लक्षात असू द्या. परत आता त्याच्यामध्ये बघा, जन्मलेलं जे काही गर्भ वगैरे असतं किंवा बाळ वगैरे असतं त्याचं एक प्रकारचं आदर्श वजन जर पाहायला गेलं तर दोन पॉईंट पाच किलो हे जे आहे ते आदर्श वजन त्या ठिकाणी मानलं जातं. परत हिमोग्लोबिन जे गरोदर माता असतात त्यांचं हिमोग्लोबिन जे आहे ते ऑलमोस्ट बारा ते जवळपास किती सोळा डेसिलिटरपर्यंत किंवा ग्राम एवढं असणं गरजेचं असतं. परत त्यानंतर जे काही जन्मलेलं बाळ असतं त्याला सहा महिने काय दूध दिलं जातं किंवा सहा महिने ऑलमोस्ट पाजवावं लागतं, फक्त दूधच दिलं जातं. हे काही बेसिक आहेत ते लक्षात ठेवा. परत अजून जर पाहायला गेलं तर खूप सारी इन्फॉर्मेशन आहे, बट जे महत्त्वाचं आहे ते लक्षात ठेवा. परत पुढे बघा काय दिलंय की नागपूर शहराची स्थापना कोणी केली, तर जी केमध्ये तुम्हाला काय नागपूर शहराचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र वगैरे आहे ते सगळं लक्षातच ठेवा. तर नागपूर शहराची जी काही स्थापना आहे ती केली बुलंद शहा यांनी केली. नागपूर शहराची जी काही स्थापना आहे ती जवळपास एक बारा शहरे एकत्रित आणून बुलंद शहानं काय केली, स्थापना या ठिकाणी केलेली होती. मलिक अंबर यांनी जे आहे ते जे आपलं छत्रपती संभाजीनगर आहे ना त्याची स्थापना केलेली आहे, आलं लक्षात. परत सिकंदर लोधी यांनी काय केलं, आग्रा या शहराची स्थापना केली. राहिला प्रश्न रवींद्र कुमार सिंगल हे जे आहे ते नागपूर नागपूर शहराचे सॉरी पोलीस आयुक्त आहेत बरं, लक्षात असू द्या. आणि राहिला प्रश्न नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत ते कोण आहेत हो? ते म्हणजे चौधरी. त्यांचं नाव माझ्या मते सांगितलं एका व्हिडिओमध्ये, सो ते थोडं लक्षात ठेवून घ्या. हां, अभिजित चौधरी आहे त्यांचं नाव. ओके, सो हे थोडंफार लक्षात ठेवा. अभिजित चौधरी हे जे आहेत ते नागपूर मनपाचे काय आहेत? आयुक्त त्या ठिकाणी आहेत. हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत रोमबर्ग नावाची जी काही चाचणी आहे ती कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरली जाते? तर ती म्हणजे जे काही आपलं समन्वय आणि संतुलन आहे हे व्यवस्थित आहे किंवा नाही याचं मूल्यांकन करण्यासाठी ही चाचणी या ठिकाणी वापरली जाते. वेगवेगळ्या चाचण्या आहेत. जसं सांगायला गेलं तर विडाल नावाची जी काही चाचणी आहे ती विषमज्वर या आजाराचं काय निदान करण्यासाठी वापरली जाते. परत त्यानंतर एड्स जे आहे त्याची जी किंवा याचं निदान करण्यासाठी कोणती चाचणी वापरली जाते? तर ती म्हणजे एलिसा नावाची. ओके, परत एड्स दिवस एक डिसेंबरला आपण सर्वत्र काय ते जागरण वगैरे करत असतो, जागरूकता वगैरे सांगत असतो. लक्षात असू द्या, हे सगळं महत्त्वाचं आहे. लगेच स्टेप बाय स्टेप लिहून घेत जा. आणि हे अशा पद्धतीचे जे काही व्हिडिओ वगैरे होतील ते नोट्समध्ये इन्क्लूड केलेले आहेत बरं. जे काही महत्त्वाचे प्रश्न एम सी क्यू आहेत, प्लस पी वाय क्यू आहेत टी सी एसचे बरं, प्लस थेरी टाईप नोट्स आहेत. सो वेळ न गमावता त्वरित कॉन्टॅक्ट करा या नंबरला आणि जे काही नोट्स आहेत ते आजपासून अभ्यासाला लागा. वेळ खूप कमी आहे बरं. परत गर्भाची कवटी किती हाडांनी बनलेली असते? तर गर्भाची कवटी जी आहे ती आठ हाडांनी या ठिकाणी बनलेली असते. सिंपल सांगायला गेलं तर जेव्हा बाळ जन्मतः येतो त्याला जवळपास किती तीनशे पाच हाडे असतात. जेव्हा तो प्रौढ होतो तेव्हा त्याला किती हाडे असतात तो दोनशे सहा. लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. परत मानवाचं जे काही वजन असतं त्याच्या पंधरा टक्के वजन काय हाडांचं असतं, लक्षात असू द्या. परत अजून इन डिटेल पाहायला गेलं तर सर्वात लहान हाड कोणतं आहे हो? पदिका नावाचं. हे मराठी आहे बरं, याला इंग्रजीमध्ये स्टेप्स म्हणतात. सगळ्यांना इंग्रजी माहीत असेल बट मराठी माहीत नसेल, सो हे दोन्ही कव्हर करून घ्या. मोठं मजबूत हाड जर पाहायला गेलं तर फिमर नावाचं आहे मांडीचं, त्याला काय उर उरस्थी असं म्हटल्या जातं. उरस्थी नोट डाऊन करून घ्या, सगळ्यांना माहीत असेल नसेल बट इथं आलात तर सगळी माहिती मिळून जाईल, सो don't वरी. परत महाराष्ट्रात सत्तेची सुरुवात कोणत्या राजवंशापासून झाली? तर सातवाहन घराण्याचं सर्वप्रथम महाराष्ट्रात सुरुवात झालेली आहे किंवा सर्वात पहिलं घराणं महाराष्ट्रावर राज्य करणारं हे सातवाहन घराणं होतं. याची जी स्थापना आहे ती सिमुक नावाच्या राजानं केलेली होती. परत यांची जी काही राजधानी आहे ना ती आपलं पैठण नावाचं शहर होतं. याचं एक प्रतिष्ठान काय पूर्वीचं नाव होतं. हे सगळं इन डिटेल लिहून घ्या. परत सांगायला गेलं पल्लव नावाचं घराणं जे होतं याची जी स्थापना आहे ती सिंह विष्णू या राजानं केलेली आहे. यांची जी राजधानी जर पाहायला गेलं तर ती म्हणजे कांचीपुरम, तमिळनाडूतलं आहे बरं, हे लक्षात असू द्या. परत चोल, चोल घराण्याची रा जी काही स्थापना आहे ती केली विजयालय चोळ या राजांनी. परत यांची जी काही राजधानी वगैरे होती, इथं घेऊ का, हां चला, यांची जी काही राजधानी होती ती म्हणजे कोणती होती? तंजावर नावाची. ओके. परत राष्ट्रकूटच्या बाबतीत सांगायला गेलं तर यांची राजधानी होती मान्यखेत आणि यांची स्थापना केली दंतीदुर्ग या राजांनी. आणि यांचं जे काही वास्तव्य वगैरे होतं ते कर्नाटककडे होतं. सो हे सगळं इन डिटेल लिहून घेत जा, वारंवार तुम्हाला सांगत नाही, कारण का हा प्रश्न बघा सिंपल, आपण एक प्रश्न पाहिलाय त्याचं उत्तर हे होतं, याचा संस्थापक दुसरा प्रश्न, तिसरं राजधानी, परत या सगळ्यांचे तीन तीन प्रश्न, म्हणजे ॲज it is नऊ प्रश्न, हे हे चार म्हणजे बारा ते तेरा प्रश्न एका प्रश्नातून कव्हर करत आहे. सो कमी वेळेत जास्त तयारी अशा पद्धतीनं केली जाते. सो हीच मेथड फॉलो करा. जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो टी सी एसचे पी वाय क्यूच सोडवा, काहीच करू नका शेवटच्या सेशनमध्ये. नसतील तर मला कॉन्टॅक्ट करा. आणि अजून एक महत्त्वाचं, नोट्स ज्या आहेत त्या पेड आहेत बरं, बट परवडतील अशीच फी आहे. परत स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ ताराबाई शिंदे यांचा आहे. पंडित रमाबाई यांनी काय केलं हो? यांनी केलं आर्य महिला समाजाची स्थापना. ओके, आर्य समाज वेगळा आहे, त्याची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी. लक्षात असू द्या, लिहून घ्या. रमाबाई रानडे यांच्याबद्दल सांगायला गेलं तर यांनी काय सेवा सदन नावाचं गृह वगैरे स्थापन केलेलं होतं. सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल या पहिल्या महिला शिक्षिका होत्या आणि त्यांनी काय काव्य फुले नावाचा कविता संग्रह खूप फेमस आहे, खूपदा तुम्हाला परीक्षेमध्ये आलेला आहे. आलं लक्षात? परत पुढे बघा काय दिलं की खालीलपैकी कोणता दिवस रात्र समान असणारा दिवस कोणता, किंवा दिवस आणि रात्र समान असणारा दिवस जो आहे तो एकवीस मार्च आहे. त्यासोबत एक तेवीस सप्टेंबर आहे बरं, ते सुद्धा लक्षात ठेवा. आता अजून सांगायला गेलं तर एकवीस जून जो आहे तो दिवस एक सर्वात मोठा दिवस असतो. या दिवशी आपण काय योगा दिवस म्हणून सुद्धा साजरा आपण या ठिकाणी करतो. सो हे सगळं इन डिटेल लक्षात ठेवा. परत अजून याच्यामध्ये अजून एक दिवस आहे, कोणता हो? तो म्हणजे बावीस डिसेंबर. या दिवशी सर्वात मोठी रात्र असते, लक्षात असू द्या. आलं लक्षात? हा. परत पुढे बघा काय दिले की महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन रांग कोणती आहे हो? सह्याद्री. हे आरवली काही विद्यार्थी म्हणतील तर मित्रा ही भारतातली आहे बरं, लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. तर अरवली पर्वतात रांगेतलं जे काही शिखर वगैरे आहे, सर्वोच्च शिखर जर पाहायला गेलं तर गुरु शिखर आहे. ओके, सो हे सगळे लिहून घ्या.
परत सातपुडा महाराष्ट्रातलं सांगतोय बरं, धुपगड आहे. परत सह्याद्री पर्वतरांगेमध्ये महाराष्ट्रामध्ये कळसुबाई आहे, ते कळसुबाई. याच्यानंतर साल्हेर नावाचा येतो, तो सुद्धा आहे. आलं लक्षात? हा, परत शेवटचा प्रश्न आहे, ॲज it is तुमच्यासाठी आहे. नक्की या प्रश्नाचं कमेंट करा, म्हणजे कितपत विद्यार्थी पाहतायत, त्यांना फायदा होतोय का हे सुद्धा कळेल आणि कितपत हुशार वगैरे आहे ते सुद्धा मला कळेल. बाकी ज्यांना कोणाला नोट्स हवे असतील कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर दिलेला आहे या ठिकाणी. अतिशय महत्त्वाचे नोट्स आहेत, खूप सारं मटेरियल त्या ठिकाणी आहे, सो ते तुम्हाला ऑलमोस्ट कवर होईल आणि पासिंगसाठी सुद्धा उपयोगी पडेल. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.